शंकराचं मंदिर सुद्धा तिथे झाड पडलंय, आता काय करणार याला?
बेकार नुकसान झालं यावेळी.
काही काही बेघर झालेले आहे तिथं.
हम्म
हे बघा, ही अशी अवस्था आहे.
बाप रे बाप, बेकार. तीन दिवस तर लाईट नाही ना, सगळी सांगताना बोलतो. हे बघा झाड विचित्र विचित्र पडलाय.
झाडाचा काही काही बेघर झालेले आहे तिथं.
हम्म
हे बघा, ही अशी अवस्था आहे. शंकराचं मंदिर सुद्धा तिथे झाड पडलंय, आता काय करणार याला?
ना सुयोग संधा मांडव पडला इथं. काल साखरपुडा होता, मांडव पडला इथं, जाम नुकसान झालाय बेकार. हे बघा बेकार नुकसान. उडवला बोलतोय पोलाची बेकार. हे बघा पोल बघा वाकली डायरेक्ट. बापरे काय झालंय कोणच्या. तर मित्रांनो रात्री बेकार वादळ वारा आलेल्यानं गावात फुल नुकसान झालाय. ते तुम्हाला दाखवत येतात, चला नाही बघू काय गावात नुकसान झालंय.
काय बोलूच नको. काय झारा झारा मुंडलतून आम्ही.
तुमचा ठीक आहे ना चांगला?
आमचा नाही काय झाला इकडे, म्हणून आलो मित्राचा बघायला काय झालाय काय.
नाही आमची तर आता चालू आहे सेफ्टीचा काम. शेगट तोडताना बाप्पा आमचा काय नाही जास्त झाला. आता गावातून येतो बघून. ना जवळ पण नुकसान झाला. इथं मांडवाचं बांबू सगळं पडलेलं आहे इथं. अरे बाबू कोणच्या आलास? सगळा सेटअप बांबूंचा भरलाय. इथं मोठा होता, खुर्च्या सगळ्या भरल्या. झाडा कसली पडली बेकार. ही कोणची वायफायची वायर पण तुटली. माझी सेफ आहे. बेकार नुकसान झालाय. कोणता पाच पत्रा आहे? पत्रा उडलाय चेतन संचा. अरे कुठं सर्वे करा चालू काय?
होय, सगळीकडे फुटलेलं आहे, नुकसान फुल आहे.
नुकसान झालंय गावात बेकार झालं काय? किती मेहनत बघा, भर पावसात कामाला जाताना. चला नुकसान बघा, वैकून पडली चेतन त्यांची. काय श्रेय झाला या गावात?
खूपच भयानक वादळ आलेलं आहे.
तुमच्या इकडे ठीक आहे ना सगळा तल्यावर?
आमच्याकडे ठीक आहे, फक्त मंदिराजवळ पडलेला आहे झाड मोठा.
हं ही बघा शेकटा वेकटा गाडा बघा किती पडली.
बघा झाडा बिडा पण झाडाजवळ.
अरे सरपंच, काय सगळ्यांना कामं लावली.
काय काय बोलता? हा तुम्ही सर्वे करता काय?
अरे बघत बघत आलो, सर्वे करत आलो.
हा हा ही बघा शेकटा बघा कशी पडली रस्ते. सदाशिवांनाशी जुन्या घराची कावला बिवला साराकली. कापसा अंतर सगळा वरचा पडलाय, माल पडलाय सगळा. अरे निशांत भाई वा यो आला आला.
झोपलेलो, वाघाचा आवाज आला, बघते तर बघते तर पत्रीवर आमचे.
तुमच्या इकडे ठीक आहे ना सगळं?
बेकार, सगळ्यात बेकार आमचाच एरिया आहे.
हो येते येते.
इथं सगळ्यांना बेकार बोलतो तुला. बघा पत्री बघा, घर खाली पत्री बघा, सगळा पडलाय. यो बघा इकडे, बापरे काय झालंय. कोणचे बेकार रे, बेकार रे, बेकार उडली पत्री. पत्री बघा सगळा उडलाय बेकार.
इथं आली, इथं आली.
तुमचा का उडलाय का नाही? बाप
आमचा बाबा काही नाही, हाय तसा आहे ते.
ते पाहिजे बल्पा बिल्पा सगळी खाली आली. पत्री बघा कसली उडली. हे योस रे, कोणता पत्रा उडलाय?
हा या घरातला पत्रा उडलाय या घरातला.
हा काय हे घरावशी डायरेक्ट
आणि ति- तिकडे पा- एक पाचशे मीटर लांब पर्यंत उडलेले आहेत पत्रे.
हा ह्यो पत्रा डायरेक्ट इकडे उडलाय डायरेक्ट बोलत.
बापूजी देवाची गेलं मग हे गावात गेलं, अमरानाची गेली.
बापू देवच गेलाय. हम्म बाप रे बाप, बेकार नुकसान झालाय. हे बघा कसला नुकसान बेकार. हे घरावशी डायरेक्ट बोलतो तिकडे उडलाय. विराट संचा नुकसान झालाय बोलली. पत्री बित्री उडली, सिलिंग उडली काय. विराट संच्या घरात आलो ना आम्ही, इथं बोलतो फुल नुकसान. बाप रे बापा, हे या काय झालाय बाबा, या काय रे.
बेकार अवस्था.
इथं विराज भेंडे झोपलेला, वाचला विराज भेंडे. इथं जास्त काही नुकसान नाही झाला. नाही इथं काय नुकसान झालंय श्री इथं.
डायरेक्ट पत्रा आला याच्यावर, डायरेक्ट पत्रा कोसळला खाली.
यांचा पंखा आहे ना भागवतरांचा, तो डायरेक्ट इथं अंगणात येऊन पडला.
हा
पंखा
हा पंखा असा तुरगल.
हवेत पंखा उडला.
काय म्हणता?
त्या- या रूम मधला, त्या साईडच्या रूम मधला पंखा उडून डायरेक्ट हवेत अं, रस्त्यात पडला.
हा यांचा ते ते घरावाल्यांचा.
हा, ते घरातला.
बापरे, इकडे बघा बेकार नुकसान झाला विराज तुमचा. बेकार रे. इथं कोण झोपून आहे रे?
नाही.
बघा नितेश भेंडे यांचा पण पत्रा उडलेला आहे, नुकसान झाला इथं पण. बघा इकडे गावात पूर झाला, आमच्याकडे जायचे पूर मला वाटतंय. बघा महेश अण्णाचा पत्रा उडलाय बेकार. वरती कशी जाता? महेश अण्णा उडलेला आहे सगळा. बघा चाल सेटअप चालू आहे इथे
हाणला का बघ ह्यो.
बेकार. किशोर अण्णाचा, विराजचा, अजून गावात बरेच जणांना नुकसान झालं आहे, नैचव झालेला आहे. पंडित दद्दू संता पण सगळा उडलेला आहे. नितेशाही सेटअप लावलाय बरोबर, मस्त सेटअप लावला. किती वाजता उडला या?
सहा वाजता.
सेटअप वरचा उडलाय, त्याचा सेटअप लावायला.
पण चालू आहे. चला चला.
इकडे पण हे रूम.
पंडित सांची सिलिंग पण पडली बघा तुम्ही. इथं झोपलेला का काय पंडित तू?
मी झोपलेलो.
मग वाचलाच नाही.
मग तो बघ, झोपला
सुजलाय काय? बेकार रे, बेकार. सिलिंग पण पडली. सिलिंग ठेवली, पट्ट्या ठेवल्या तिथं पंडितनी. राहू दे व्हायचं. गावात बघा फुल नुकसान. काय भावा, भावाला मार रे. इकडे वायरा बिरा फुल पडल्या. हे बघा पत्री बित्री शाप फुटली, चुरा झाला डायरेक्ट. बेकार. इकडं बघा गावान पत्री शाप गेम झाली बेकार. हिची कसा होता वायरा बिरा पडल्या, पत्री पडली सर्वेश त्यांची शेजाऱ्यांची, बेकार नुकसान. निरू दादा त्यांची पत्री पडली. इथं जाम चुरा झालाय बघा पत्र्यांचा, बेकार उडली. खलास. इकडं बघा बेकार नुकसान झालंय गावात. खलास वायरा बिरा फुल पडले. हा चालू ना आम्ही. तुमचे काय नाही झाला इकडे मांडव कसाला प्रयास इथं पूजा होती, हल्दी बिल्दी होती. मांडव पडलाय फुल, बेकार बेकार रे झालाय. बघा रस्ता आहे का इची?
तुम्हीच जाऊ द्या, बीज परत मी
प्रयास यांची इथं झालाय नुकसान.
नुकसान झालं
बघा इथं दाखवते तुम्हाला.
त्याच्यासारखा माझे वरती वरती
तुझ्याच रूम मध्ये झालंय वाटतं नुकसान. झोप मोड झाली असेल आज. इथं बघा बालद्या भरल्या वरती. काय बघा कावला बिवला शाप सरकली. कावलाच नाही सरकली. अरे भाई खलास खलास झालाय काम. हे बघा होल पडलाय. इकडे बघा स्क्वॉड हाऊस बेकार. स्क्वॉड हाऊस बघा, यो बेकार पत्री वाकली डायरेक्ट, बेकार नुकसान. सिद्धार्थजी राऊत सर्वे करताना, सिद्धार्थ राऊत सर्वे करला बिना छत्रीचे. बघा चला बघा सुरू होती घर उडली. काय घर उडली तुमची? पत्री उडली बेकार. बघा चला चला काम होतं. कवला बिला भरली. सिद्धार्थ राऊत म्हणजे बघा बेकार फरार. कावला वर डायरेक्ट पोल पोल राहिला. इथं शॉक बीक लागायची शक्यता जास्त आहे. सिद्धार्थ राऊत धावत चालले कुठे मदत. काय सिद्धार्थ राऊत शॉक लागला तुम्हाला? सिद्धार्थ राऊत यांना शॉक लागला बोलतो, उडवला बोलतो पोलाची. बेकार हो का पोल बघा कसा अटकलाय. चला तू आता चाललाच नाही पण तिकडे.
पोल बघ कसा लागला गॅलरीला. ईश्वरांना साधून विराट संजीत बघला शिव पत्रा थोडा इकडे उरलाय बोलतो, बापू देवाजवळ आलाय बोलतो की बाई का हे बघा.
पावलाची खांदी कधी नव्हती माझ्या आता करले दोन सांग वाटाण पडली एक ते ठेवलं.
हा बेकार रे बेकार. हे बघा, हे पत्र दिसतं नाही तुम्हाला, हे विराट संजी इथून या साईडशी आलं.
ती एक बंधू आता लाईव्ह बघते.
हा
आता करलो करलो.
पाचशे मीटर अशी पत्रा उडत आला, म्हणजे विचार करा वारा किती असेल. इकडे बेकार नुकसान झालाय ना. वावला बोलतो कधी पडला नसेल, एकूण टांशी पहिल्यांदा पडली बोलतो, म्हणजे धुवाधार पाऊस न मुसळधार वारा. पत्रा बघा माझ्या जास्त पडलाय पत्रा बेकार. तुपा तुपा कोणत्या आले उडत पाचशे मीटर वशी तरी आले असते. हा हा वायरा बिरा बघा फुल पडल्या. मग माझ्या जास्त घर नाही. ही बघा पत्री पडली फुल बॉब रायडर त्यांची, नाही तर माझ्या अशी पत्री फुल पडली. दिसतान काय तुम्हाला? माझ्या अशी पत्री उरली फुल. इथं छाता बेटा साप उरल्या. अमित दादा त्यांचा नुकसान. काय तुमच्याकडे काय आलाय?
बेकार काम झालंय देवलान फक्त.
बेकार झालाय. इकडं फुल तालपत्री टाकली. इकडं बघा नुसतं जाशील तिथं पत्रा काय ते जाशील तिथं पत्री शाप पत्री उरली. यो जयेश त्यांचा घर, जयेश त्यांचा पाटचा सगळा पडलेला आहे बेकार. तुमच्या इकडे काय नुकसान झालंय काय?
सगळा भात दिसला आमचा.
भात भिजला काय?
जुन्या घरांसारखं पत्र उडलं नाही, सगळा भात दिसला.
हा हा मग ठेवला नाही नीट?
काही आता ठेवायला पाणी हाणायला काय शिंगा आणायला गेला, शिंगा आणायला चौकट पडला तिथं.
आयला शिंगा आला. काय परेश तुमच्याकडे नीट आहे ना सगळा?
भैया वाट लागली अख्खी.
तुमच्या घराला काय झालं नाही?
मग पत्री उडली ना आमची वरती नवीन घराची.
पत्री उडली ना काय? बाप रे बाप, नवीन घराची उडली आहे बेकार.
मग
तू कुठं झाला तिथे गावात?
आता बघताय इकडे देवला कडे कशी झाड पसरलाय.
हा हा इकडं मांडव बिंडो पडलं चाल जवळ. ए भूषणदा काय म्हणू तुझ्या
आपण भेटतं का आम्ही
भिजलाय काय? हा पाणी घालते तर भूषणदा सेटअप लावते बघा. अरे निशू वाय सुयोग संधा मांडव पडला इथं. काल साखरपुडा होता, ते मांडव पडला इथं, जाम नुकसान झालंय बेकार. हे बघा बेकार नुकसान. हे बघा ममतांचा साखरपुडा होता काल, इथं मांडव पडलाय. अरे कुठे तुम्ही? आंबा दाखव, आंबा आणलं बघा गुड्ड्याने फुल. तुम्ही काय सर्वे करा चालू काय? चला चला. काय बाप्पा आपली तर नुकसान नाही झाला काय?
अरे काय नुकसान नाही झाला. ही आपले गावावर पोपला म्हणते कोणतरी.
हा
हा इथंच फिरते घर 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 फिरून इथेच येतोय.
आपल्या इथं सगळं झालंय वाटते.
खूप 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 प्रत्येकाच्या घरात जा काही काही बेघर झालेले आहे तिथं.
हा हम्म
हे बघा ही अशी अवस्था आहे. शंकराचं मंदिर सुद्धा त्याच्यावर झाड पडलंय, आता काय करणार याला?
ना आपला बापू देवता वावळची एक पण टांगशी कधी पडली नाही ना, पहिल्यांदा पडली.
बापूजी तो साक्षात आहे, बापूजी तो आपला साक्षात आहे.
हा
एवढं एवढा मोठं झाड तर कधी असं त्याचा एक मोठा तुकडा सुद्धा पडत नाही.
आला का?
आज पहिल्यांदाच पडलाय.
हा, पहिल्यांदाच पडलं हे असं काय हे पाऊस खूप. आता परत पाऊस झाला आहे चालू बघा.
हं. इथं झाडा बिडा फुल पडली, केली बिली ती. म्हणजे झाड पण पडलाय बेकार. बघा आविष्कार सांगा घर सेफ आहे. बोरणीपाडामध्ये आलो ना आम्ही. कुत्रा बघा, कुत्रा पण घाबरलेला आहे बघा, रिक्षान बसला आहे. भाई ये तू नंतर बाहेर. रे सांगस
अजून एकदा वादळ दाखवलेला आहे टीव्हीला, न्यूजला दाखवलेला आहे.
अजून एकदा वाजल आहे काय? बेकार बेकार.
हा तो ट्रेलर आहे बोलतो.
परत काय बोलतोय, ट्रेलरच आहे काय?
ट्रेलर आहे, पिक्चर आहे, बाकी आहे.
म्हणजे बेकार वादळ येणार आहे काय?
मग बेकार.
सगळे सुरक्षित राहा मंडळी. असरे
आपली
श्रेयस संजय इथं दरवाजा उडत आलाय वाटतं कोणता तरी. कोणता दरवाजा उडलाय
काय माहिती कोणतं आहे.
इकडे बघा, पेरींचा अख्खा डायरेक्ट यो सेटअपच पडलेला आहे. बेकार. काय काय झालंय पुढे नुकसान?
जाम झाला नुकसान.
जाम झालाय. हे बघा पेरूंचा या झाडच पडलाय. आता आम्ही आलो इथं देवला जवळ आलो ना आमचे, इथं बेकार झाड पडलेलं आहे दाखवते. म्हणजे वेगळाच प्रकार आहे ह्यो वाऱ्याचा, पहिल्यांदाच बघतो ना आम्ही. आम्हाला दाखवते. झाड बघा, झाड बघा कसला पडला बेकार बेकार रे बेकार. झाड बघा कसला पडलाय. उराडीशी तोडताना टाइम जाईल पण फचकन वारण पडलेला आहे. बाप रे बाप, बेकार. तीन दिवस तरी लाईट नाही ना सगळी सांगताना बोलतो. हे बघा झाड विचित्र विचित्र पडलाय.
गणपती झाड आहे.
यो झाड पडलेला आहे बघा बेकार. मोठी मोठी झाडं पडली.
बेकार झालं.
देवळाजवळ पण पडलाय बघा बेकार.
ते छोटा आहे तिकडे बघ कसा मोठा आहे.
बाप रे बाप, तिथे मंदिराचं पण नुकसान झालेलं आहे. पत्री बघा, पत्री बेकार पडली. हे बघा जेवणाच्या ठिकाणी पत्री पडली ना, मेन पत्री पडली ना, यो त्या ग्रिली असं त्या पडल्या. बापरे बेकार. पहिल्यांदाच फर्स्ट टाइम झाला असा.
खाल्ला बघ कसा.
झाड बघा बेकार रे बेकार.
वाजलाय
हा झाड बघा बुंदांशी उभारलाय.
वाजलाय झाड.
वारा बघ बघ बाबा बाबा काय बोलू शकत नाही. एवढा बुंदांशी उपडला झाड म्हणजे काय झाला असेल विचार करा तुम्ही. हे बघा डायरेक्ट या वाकलाय सगळा झाडाच्या प्रेशर मध्ये. बेकार नुकसान झालंय. मंदिराजवळ हवा आम्ही. बेकार नुकसान झालंय यावेळी. काय बोलतो परे?
पिंपळाचा बोलो एक पण नाही बघ सांगून.
हा चिखल मजबूत आहे. इकडे बघू की रस्ताच बंद झाला डायरेक्ट. माणसा ते साईडने गेली. बेकार बेकार, रस्ताच बंद झालाय. आता काय या नुकसान बोलसाल, बेकार नुकसान झालाय. इकडं आम्हाला जावं होता, पुढं जावं होता, आता ह्यो रस्ता खलास झालाय. आता काय करशील?
आणि काय असेल का आता?
हा नाही नाही, बेकार बेकार. हे बघा ह्यो रस्ता इतका हे सगळा ब्लॉक झालाय. वायराव पर्याय ना वायफायच्या पर्या कसा जावत आपण इथून?
अरे
काटवाला इथे होली होलीचा झाड आहे. बेकार बेकार. झाडा बघ असली बेकार बसाली, वाकला इथं. हे बघू किती बंगचा झाड. आम्ही त्या साईडने आलतो, आता या साईडने इकडे आलो. समोर दादा संची गॅलरीत पडली, बाका संची गॅलरीत पडली बघा गॅलरी. तर नुकसान झालंय. तर वरती ताडपत्री लावता बघा बंड्या.
बनवला ए बनवला.
दिसत नाही का? का?